महाराष्ट्रामध्ये उमेदवारांची अदलाबदली हा एक नवा फॉर्म्युला महायुतीमध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्रातला मिशन फॉर्टी फाय पूर्ण करण्यासाठी उमेदवारांची अदलाबदली केली जाण्याची शक्यता अशी खात्रीलायक माहिती मिळते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यामध्ये एक बैठक झाली. या बैठकीमध्ये या निर्णयावरती शिक्कामोर्तब झाल्याचं कळतंय. याच्यापैकी दोन जागांची माहिती मिळते. शिरूरचे एकनाथ शिंदे यांच्या गटाचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील आणि घड्याळाच्या चिन्हावरती निवडणूक लढू शकतात. धर्मराव बाबा आत्राम यांच्या बाबतीत सुद्धा असंच सांगितलं जातंय. धर्मराव बाबा आत्राम हे राष्ट्रवादी चिन्ह राष्ट्रवादीच्या चिन्हावरती निवडणूक न लढता भाजपच्या चिन्हावरती निवडणूक जी आहे ते लढू शकतात. त्यामुळे मिशन फॉर्टी फाय पूर्ण करण्यासाठी उमेदवारांच्या अदलाबदलीचा एक वेगळा फॉर्म्युला महाराष्ट्रामध्ये या लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळू शकतो.
शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर ठाकरेंचे काही आमदार भाजप आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या संपर्कात असल्याच्या चर्चा वारंवार केल्या जातात. या सगळ्या पार्श्वभूमीवर आज विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या सुरुवातीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हातात हात घालून शिवसेनेच्या ठाकरे गटाचे नेते सुनील प्रभू यांनी विधिमंडळामध्ये एंट्री केली. अर्थात या सगळ्यावर फडणवीसांना प्रतिक्रिया विचारली असता अरे फक्त प्रभूंना मी हातात हात घालून आतमध्ये घेऊन जातोय अशी मिश्किल टिप्पणी फडणवीसांनी केली. या एंट्रीमुळे विधिमंडळामध्ये वेगळ्या चर्चेला सुरुवात झाली आहे.
गडचिरोली लोकसभेसाठी भाजपकडून राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांना उतरवण्याची तयारी भाजप करत असल्याची माहिती समोर आलेली आहे. पुढारी न्यूजला भाजपच्या वरिष्ठ नेत्याने ही माहिती दिलेली आहे. गडचिरोली जिल्ह्यात सध्या भाजपचे विद्यमान खासदार अशोक नेते हे आहेत. मात्र येथून भाजपच्या वतीने राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे आणि राज्याच्या कॅबिनेट मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांना उतरवण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर आलेली आहे. त्याबाबतचा प्रस्तावही भाजपने अजित पवार गटाला दिलेला आहे. मात्र अजित पवार गटाच्या नेत्यांनी हा प्रस्ताव सध्या नाकारलेला आहे, कारण कमळाच्या चिन्हावर, भाजपच्या या राष्ट्रीय चिन्हावर लढण्यास राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते तयार नसल्याची माहिती समोर आलेली आहे. यापूर्वीही धर्मराव बाबा आत्राम यांनी अनेकदा गडचिरोली जिल्ह्यातून आम्ही लोकसभेसाठी तयारी करीत असल्याचं आणि त्याबाबत तयार असल्याचंही अनेकदा सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता नेमकं या जागेवर कोणता उमेदवार उतरवतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांचा पाय अधिकच खोलात जाण्याची शक्यता आहे. हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान सुधाकर बडगुजर यांचा मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी असलेल्या सलीम कुत्तासोबतचा डान्सचा व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर चौकशीची मागणी करण्यात आली होती. गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत एस आय टी चौकशीची घोषणा केली होती आणि त्याच सगळ्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या गुन्हे शाखेच्या माध्यमातून सुधाकर बडगुजर यांची मॅरेथॉन चौकशी पार पडली होती. बडगुजर यांच्यासह त्यांचे असलेले साथीदार ज्या व्हिडिओमध्ये नाशिकमधील अनेक कार्यकर्ते पदाधिकारी दिसत होते त्यांचीही चौकशी करण्यात आली होती आणि त्याच सगळ्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या आडगाव पोलीस ठाण्यामध्ये सुधाकर बडगुजर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बडगुजर यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानं राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगू लागल्या आहेत. नाशिक शहराची जीवनदायिनी असलेली सिटीलिंक बस सेवा पुन्हा एकदा ठप्प झालेली आहे. वाहक कर्मचाऱ्यांचे तीन महिन्यापासून वेतन रखडल्यानं या सर्व कर्मचाऱ्यांनी संपाची हाक दिलेली आहे. पहाटेपासूनच आजची बस सेवा जी होती ती सुरू झालेली नाही, त्यामुळे शहरातील प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल झालेले आहेत. आजचा दिवसाचा हा संप हा सातव्या वेळेचा संप होता, त्यामुळे पुन्हा एकदा नाशिक शहरामधील प्रवाशांचे हाल झालेले आहेत. कंत्राटदाराकडनं वेळोवेळी पेमेंट होत नसल्यानं वाहक कर्मचाऱ्यांमध्ये संतापाची लाट निर्माण झालेली आहे. त्यामुळे एकूणच या सगळ्या कंत्राटदाराच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे आणि या कंत्राटदाराला काळा यादीत का टाकू नये अशा प्रकारचा सवाल वाहक कर्मचाऱ्यांकडनं उपस्थित केला जातोय. मात्र दुसरीकडे विद्यार्थी असतील किंवा नागरिक असतील, परीक्षेच्या दरम्यान बस सेवा ठप्प झाल्यानं त्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहे.
पुणे विमानतळाच्या बाजूला नवीन उभारलेलं टर्मिनल हे लवकरात लवकर सुरू करावं अशा पद्धतीची मागणी शिवसेनेच्या ठाकरे गटानं केली. यासाठी आज पुणे विमानतळावर कागदाचे विमान उडवत ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी आंदोलनही केलं. इतकंच नाही तर आज एअरपोर्ट अथॉरिटीला जाऊन घेराव घालून लवकरात लवकर हे विमानतळाचं टर्मिनल सुरू करावं अशा पद्धतीची मागणी केली. जर हे विमानतळाचं टर्मिनल येत्या आठ दिवसात सुरू केलं नाही तर आणखी नव्या आंदोलनाचा इशारा देखील ठाकरे गटानं दिलेला आहे. अवघ्या पाच महिन्यांपूर्वीच या विमानतळाचं काम, टर्मिनलचं काम पूर्ण झालेलं असताना कोणाच्या प्रतीक्षेमुळे हे विमानतळाच्या टर्मिनलचं उद्घाटन होत नाही, लोकार्पण होत नसल्यामुळे पुणेकरांना त्याचा नाहक त्रास होतोय अशा पद्धतीचा दावा ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी केला आहे. पाहावं लागणार आहे या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर देखील किती दिवस या टर्मिनलच्या उद्घाटनाला लागणार आहेत.
कन्नड रक्षण वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी आज बेळगावात पुन्हा धुडगूस घालत महापालिकेसमोर ठाण मांडले. बेळगाव येथील अनगोळमध्ये जय महाराष्ट्र चौक अनगोळ बेळगाव असा फलक लावण्यात आलेला आहे. या फलकावर जय महाराष्ट्र लिहिले असल्याने याचा पोटशूळ कानडगेंना झालाय. त्यामुळे त्यांनी हा फलक काढण्याची मागणी केली आहे. जर हा फलक काढण्यात आला नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने फलक काढू असा इशारा सुद्धा त्यांनी महापालिकेला दिलाय. अनगोळ या भागात मराठी भाषिकांचे मोठ्या प्रमाणात वास्तव्य आहे. जर हा फलक काढण्यात आला तर बेळगावमध्ये पुन्हा तणावाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. कानडिगांची सध्या बेळगावमध्ये मराठी फलकांवरती वक्रदृष्टी सुद्धा असलेली पाहायला मिळत आहे.
नोकरीत स्थायी करण्याच्या मागणीसाठी गेल्या दोन दिवसापासून राज्यातील कंत्राटी वीज कर्मचारी काम बंद आंदोलनावर होते. नागपुरातही कंत्राटी वीज कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाले होते. नागपुरातील महावितरणच्या मुख्य कार्यालयाबाहेर या कंत्राटी वीज कर्मचाऱ्यांनी एकत्र येत धरणे आंदोलन केलं आणि सरकारविरोधात घोषणाबाजी केली. रिक्त पदावर जोपर्यंत अस्थायी कर्मचाऱ्यांची नियुक्ती होत नाही तोपर्यंत पदभरती घेण्यात येऊ नये अशी मागणी या आंदोलकांची आहे. तीनही वीज कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांनी या आंदोलनात सहभाग घेतला होता. जर सरकारने या आंदोलकाच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर येत्या पाच मार्चपासून बेमुदत संप पुकारण्याचा इशारा या आंदोलकांनी दिलेला आहे.
अहमदनगर जिल्ह्यातल्या अतिदुर्गम अशा असलेल्या अकोले तालुक्यातील राजूरजवळील मवेशी येथील करवंददरा ह्या गावातील सोमा भांगरे यांच्या मुलाचं लग्न होतं. मुलाच्या लग्नाच्या आदल्या रात्री जो हळदीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, त्या हळदीच्या कार्यक्रमात सुमारे दीडशे ते दोनशे लोकांनी डाळ भात गोळ असं जेवण केलं होतं. मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी यातील बहुतांशी लोकांना जेवणातून त्रास सुरू झाला. त्यामुळे पुढे असं लक्षात आलं की रात्रीच्या जेवणातून अनेकांना विषबाधा झालेली आहे. अनेकांना विषबाधा झाल्याचं जसं जसं समोर येऊ लागलं तसं तसं ह्या रुग्णांना तातडीने राजूर, खिरवेरे, मवेशी ह्या ठिकाणच्या प्राथमिक रुग्णालयात हलवण्यात आलं. त्या ठिकाणी प्राथमिक उपचार करण्यात आले. त्यानंतर काही रुग्णांना जे आहे ते संगमनेर हलवण्यात आलं. यातील चार रुग्णांची प्रकृती जी चिंताजनक होती त्या रुग्णांना नाशिक येथे हलवण्यात आलं. या सगळ्या रुग्णांवर वेळीच उपचार करण्यात आले.
सलग दुसऱ्या दिवशी झालेल्या अवकाळी पावसामुळे धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. या अवकाळी पावसाचा सर्वाधिक फटका धुळे तालुक्यातील शेतकऱ्यांना बसला आहे. पहिल्या दिवशी धुळे तालुक्यातील आर्णी वरखेडी तर दुसऱ्या दिवशी उडाणे, गोताणे, चौगाव या शिवारातील पिकांना अवकाळी पावसाने झोडपलं आहे. रब्बी हंगामातील गहू, मका, हरभरा तसेच केळी व पपई या पिकांचं या अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं आहे. शासनाने त्वरित पंचनामे करावेत व नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
जालना जिल्ह्याच्या जाफराबाद तालुक्याला अवकाळी पाऊस आणि गारपिटीने चांगलाच फटका बसला आहे. सोमवारी जाफराबाद तालुक्यातील अनेक गावांमध्ये झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे फळबागांसह शेती पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. रब्बी हंगामातील गहू, ज्वारी, हरभरा, मका ही पिकं आडवी झाली आहेत, तर फळबागांना देखील मोठा फटका बसल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. आंबा, चिकू, पपई या फळबागांना गारपिटीचा चांगलाच फटका बसला असून आंबा आणि चिकू बागेत फळांचा सड्या पडल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यासमोर पुन्हा एकदा नवीन संकट उभं राहिलं आहे. शासनाने लवकरात लवकर शेती पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना भरीव मदत जाहीर करावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकरी करीत आहेत. गौरव साळी, Pudhari News, जालना.
धुळे जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. धुळे तालुक्यातील आर्णी, वरखेडी या भागात अवकाळी पावसासह वादळी वारा आला. त्यामुळे गहू, मका ही रब्बी हंगामातील पिके आडवी झाली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची संकटांची मालिका ही सुरूच आहे. एकीकडे दुष्काळात दुष्काळात असताना कशीतरी कमी सिंचनावर ही पिके शेतकऱ्यांनी जगवली होती. त्यातच अवकाळी पाऊस आल्यामुळे हातातोंडाशी आलेला घास देखील हिरावला गेला आहे. आधीच्या वेळेसची नुकसान भरपाई देखील सरकारने दिलेली नाही. त्यामुळे ही आता तरी नुकसान भरपाई सरकार देईल का, असा संतप्त सवाल या शेतकऱ्या शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे.
नांदेडच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या हळदीने उच्चांकी दर गाठले आहेत. काही दिवसापूर्वी ह्याच हळदीला आठ ते नऊ हजार रुपये दर मिळत असल्याने हळद उत्पादक शेतकरी हैराण झाला होता. मात्र सध्या हळदीला तेरा ते पंधरा हजार रुपये दर मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण सध्या पाहायला मिळत आहे. कांडी ह्या हळदीला सध्या बाजारपेठेमध्ये पंधरा हजार रुपये दर मिळत आहे, तर बंडा ह्या हळदीला सध्या बाजार समितीमध्ये तेरा हजार रुपये दर मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण सध्या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे.
बीड जिल्ह्यात स्त्री भ्रूण हत्येसारखे प्रकार यापूर्वी घडलेले आहेत. याबरोबरच मुलगीच्या मुलीच्या जन्मानंतर तिला रस्त्याच्या बाजूला अथवा मंदिरामध्ये सोडून देण्याचे प्रकार देखील घडत असतात. अशीच एक मुलगी दोन हजार दोन मध्ये परळीच्या वैद्यनाथ मंदिराच्या आवारात सोडून देण्यात आली होती. तेथील कर्मचाऱ्यांना ही मुलगी निदर्शनास आल्यानंतर त्यांनी पोलिसांना कल्पना दिली. पोलिसांनी या मुलीला पुणे व पंढरपूर येथील अनाथालयात पाठवले. त्या ठिकाणी ती त्या मुलीचे संगोपन केले जात होते. फ्रान्समधील एका दाम्पत्याने ही मुलगी दत्तक घेतली आणि ही मुलगी पंढरपूरमधून थेट फ्रान्सला पोहोचली. एकवीस वर्षानंतर आता ही मुलगी आपल्या मातापित्यांचा शोध घेण्यासाठी परळीत दाखल झाली आहे. माझे मातापिता कोण होते, मी नेमकी कुठून आले, माझे माझ्या जन्मावेळी नेमके काय घडले होते हे या मुलीला जाणून घ्यायचे. यासाठी तिला ज्या दाम्पत्याने दत्तक घेतली त्या दाम्पत्यासह ती परळी येथे दाखल झाली आहे. एका सेवाभावी संस्थेच्या मदतीने आता ती आपल्या मातापित्यांचा शोध घेत आहे. मला एकदा तरी येऊन भेटा अशी आर्त हाक तिने आपल्या मातापित्यांना दिली आहे. आता तिच्या या हाकेला हे मातापिता धावून येतात का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.